मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्यात सांगली शहरकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोलाची कामगिरी करत कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी परिसरातून एका सराईत चोरट्यास जेरबंद केले. त्याच्याकडून चोरीतील 9 मोटरसायकली 4,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. रणजित श्रीरंग लोखंडे, वय 25, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार बुधगाव, गोमटेश कॉम्प्युटरजवळ मिरज असे ताब्यात घेतलेल्या सराईत चोरट्याचे नाव आहे. वरिष्ठांच्या आदेशाने सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार आणि पोलीस अंमलदार यांना सांगली शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन कारवाई करण्याकामी एक पथक स्थापन केले. 28 ऑगस्ट रोजी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम सांगली ते कोल्हापूर रोडवरील आकाशवाणीच्या पाठीमागे चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार आहे. खात्रीलायक बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा लावून त्यास चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने ही मोटरसायकल सांगली ST stand येथील मोबाईल दुकानासमोरून चोरी केली असल्याचे सांगितले. मोटरसायकल जप्त करून ताब्यात घेतली आणि त्यास अटक केली. रिमांड मुदतीत त्याच्याकडे आणखी मोटरसायकली चोरी केल्या आहेत का याबाबत तपास केला असता त्याने सांगली आणि मिरज शहरातून चोरी केलेल्या एकूण 8 मोटरसायकली काढून दिल्याने त्या मोटरसायकली सविस्तर पंचनाम्याने जप्त केल्यात. वरील आरोपी याच्याकडून एकूण 4,80,000 किमतीच्या एकूण 9 मोटरसायकली जप्त केल्यात. त्याच्याकडून आणखी मोटरसायकली चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Shripad Shinde, Sangli शहर हे करीत आहेत.
आणि सांगली शहर पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन ब्रँचनं खूप चांगली कारवाई पार पाडलेली आहे. एकूण 9 मोटरसायकल या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल आहेत, आपण त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि आरोपीला पण आपण ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये सांगली शहर पोलीस स्टेशन, मिरज आणि महात्मा गांधी या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल असून त्या मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहेत. आपण त्या मूळ मालकांची ओळख त्या ठिकाणी पटवून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि तो जप्त केलेला मुद्देमालही आपण मूळ मालकाला परत करणार आहोत. या ठिकाणी मी सांगली शहर उपविभागाचे SDPO Shri Annasaheb Jadhav, Sangli शहर पोलीस स्टेशनचे श्री संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो. ही अतिशय चांगली कामगिरी आहे आणि आपल्या माध्यमातूनही मी सर्वसामान्यांना, सांगलीकरांना आवाहन करतो की आपण आपल्या मोटरसायकलची मालमत्तेचं स्वतःही रक्षण करणं ही जबाबदारी आहे. त्या ठिकाणी आपण मोटरसायकल अनोळखी ठिकाणी लावणे, चावीसह सोडणे, बऱ्याच वेळेला त्या मोटरसायकलच्या चाव्या या जुन्या झाल्या कारणाने त्याला दुसऱ्याही चाव्या बसतात, तर त्या ठिकाणी लॉकही बदलणं आवश्यक आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मोटरसायकलला जे व्हीलमध्ये आहे रिंगला पण एक डबल लॉक लावणं गरजेचं आहे, जेणेकरून सहजासहजी आपल्या मोटरसायकल या चोरीला जाणार नाहीत. आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. जेवढ्या आपल्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल गेलेल्या आहेत लवकरात लवकर त्यांचाही शोध घेऊ आणि त्या हस्तगत करू. धन्यवाद.